हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच जणां माझ्यासारखेच आहेत नवीन, म्हणजे मीही ज्यावेळेस सुरुवात केली होती ना त्यावेळेस मी कोणताही शिलाई क्लास वगैरे केलेला नव्हता किंवा शिलाई मशीनविषयी मला काहीच माहीत नव्हतं, तरीही मी शिलाई काम शिकले. माझ्या मनामध्ये काही माहीत पण नंतर हळूहळू मला त्याची आवड होत गेली आणि आत्ता मला ते इतकं आवडतं की तुम्हाला माहीतच आहे. तर बऱ्याच जण आहेत ज्यांना शिलाई काम शिकायचं असतं पण कटिंग कुठेतरी चुक चुकतं आणि मग कस्टमर नाराज होतात, ओरडतात की बाई तुला येत नाही तर घ्यायचं कशाला शिवायला, ह्याव झालं त्याव झालं. मग कुठेतरी आपला कॉन्फिडन्स कमी होऊन जातो आणि मग आपल्याला वाटतं नको मलाही जमत नाही, हे नको माझ्याच्याने नाही होणार असं वाटत जातं. तर मी सुद्धा सुरुवातीला नवीन सुरुवात केली होती ना त्यावेळेस मी याच्याकडून पेपर कटिंग मागव, त्याच्याकडून पेपर कटिंग मागव, ते पेपर कटिंग मा वापरून कस्टमरचं ब्लाऊज शिवून दे वगैरे अशा गोष्टी केलेल्या आहेत सुरुवातीला. माझ्याकडे ते जुने पॅटर्न अजूनही आहेत, जे मोडके तोडके आहेत ना ते. आता माझे शिलाई काम मी शिकले ना त्याला जवळजवळ अडीच तीन वर्ष होत आले असतील. तेव्हापासून मी तेव्हा शिकले होते, तेव्हाचे पेपर कटिंग माझ्याकडे अजून आहेत. तर तुम्हाला सुद्धा ना शिलाई काम शिकायचं असेल तर तुमच्यासाठी एक चांगला संधी आहे किंवा एक चांगल्या चांगले पेपर पॅटर्न मी तुम्हाला सांगणार आहे. मी कोणतीही फेक गोष्ट याच्यामध्ये सांगणार नाही आहे. तर शिलाई नोवेल तेच यांच्याकडून मी आधीच प्रिन्सेस कट आणि कटोरीचे ब्लाऊज पॅटर्न घेतले होते, त्याचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे. त्याला जवळजवळ दोन मिलियन इतके व्ह्यूज गेले होते आणि तो पेपर कटिंगच वापरून मी ह्या दिवाळीतले जे कस्टमरचे माझ्याकडचे ब्लाऊज होते, कस्टमरचे म्हणजे माझ्या कलिग्समधले, फ्रेंड्स सर्कलच्या मधले होते, तर त्यांना इतके परफेक्ट ब्लाऊज बसले, कुणाला फिटिंग करावं लागला नाही, कुठे टिप मारावी लागली नाही, कुणाचं शोल्डर उतरलं नाही, इतके जास्त परफेक्ट ब्लाऊज होते ते. त्याच्यानंतर मग मी आता त्यांच्याकडून बाकीचे सगळेच पॅटर्न घेतलेले आहेत. तर आता माझं कटिंग सुधारलेलं आहे, पण मी तू माझ्यासारख्याच ज्या नवशिक्या मैत्रिणी आहेत ज्यांना करायचं आहे, जिद्द आहे, पण कटिंग चुकतं आणि थोडासा जरी घोळ आला ना कुठे तरीसुद्धा बायका ओरडतात आणि मग आपल्याला कुठेतरी निगेटिव्ह फील होतं. तर मी तुम्हाला डिटेलमध्ये आजचा सगळा व्हिडिओ सविस्तर सांगणार, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही. तर चला, तर शिलाई नोवेल ते ज्यांचं जे पहिल्यांदा बघा त्यांच्याकडे ऑल सगळे अवेलेबल आहे, ऑल म्हणजे काहीच नाहीच नाही, त्यांचं मोठं शॉप आहे. तर ते ते तिकडे ना उलन मॅट म्हणजे जे उलनच्या रांगोळीज वगैरे राहतात ना, तर त्या कशा बनवायच्या किंवा काय कसं बनवायचं असे त्यांचे बुक्ससुद्धा आहेत आणि जे सविस्तर शिकवतात सुद्धा, ऑनलाईनसुद्धा शिकवतात. हे बघा रांगोळी वगैरे असं बरंच काय ते शिकवतात. हे बघा पाठीमागं दिलेलं आहे. असे बरेचसे क्लासेस आपण ऑनलाईनही त्यांच्यासोबत करू शकतो, ऑनलाईनसुद्धा क घेतात ते. तर मला शक्यतो बघा कॉलरवाले माझे व्हिडिओ जास्त नाहीच आहे, मला शक स्टँड कॉलरचे इतके जास्त जमत नाही, तर मी त्यांच्याकडून ना स्टँड कॉलरचे हे बघा पॅटर्न घेतलेले आहेत आणि ह्याचा पेपर पण खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. हे बघा पेपरसुद्धा इतकी चांगली क्वालिटी, असं मो मोडलं तिडलं तर तरीसुद्धा ते लवकर खराब होणार नाही. तसं आपण नीटच ठेवायचं, चांगली कामाची वस्तू आहे तर फेकायची वगैरे नाही. तर हे बघा स्टँड कॉलरचे मी चार सेट त्यांच्याकडून घेतलेले आहेत, दोन आतमध्ये आहेत. आणि हे बघा तर स्टँड कॉलर मला जमत नाही म्हणून मी त्यांच्याकडून हे घेतलेलं आहे. आणि आता माझी स्टँड कॉलर चांगली येईल अशी आशा आहे, बघूया पुढे. असे मी स्टँड कॉलरच्या सोबत मागवले. त्याचसोबत जर तुम्ही घरी असाल, खेडेगावात राहत असाल, कुठल्या वस्तू मिळत नाही, जसं की काही लेस मिळत नाही, दोरी मिळत नाही, त्याच्यासाठी भटकायला लागतं किंवा सिटीमध्ये राहूनसुद्धा रेट जास्त असेल. आता माझ्याकडे बघा, आता आपल्याकडे कसं ही अशी जी लेसेस आहेत बघा, ही ह्याची दोरी आहे, घागऱ्याची नॉड आहे ही. तर ह्या घागऱ्याची नॉडचा हा पॉकेट इथं जवळजवळ एकशे तीस एकशे वीस रुपयांना भेटतं. पण हेच त्यांच्याकडे होलसेलमध्ये घरच्या घरी आपल्याला भेटते. म्हणजे आपण घरी बसायचं, फक्त ऑनलाईन त्यांना सांगायचं मला हे हे द्या, सगळं ते देणार आहे तुम्हाला. तर हे बघा, त्यांच्याकडून मी दोरीसुद्धा घेतली, कारण मला इथं मिळत नव्हती ही वाली दोरी जी घागऱ्याची आहे ती, आणि मला घागऱ्याच्या पण खूप ऑर्डर असतात. त्यानंतर ही वाली बघा, ही एक लेस आहे जी मी खास करून आता महालक्ष्मीचे वस्त्र शिवण्यासाठी त्यांच्याकडून घेतलेली आहे. त्यानंतरची हे असे काही ना पॅचेस आहेत, हे जे क्लोथ आहेत, क्लोथ पॅचेस आहेत बघा, हे असे राहतात. मी ओपन पण करून दाखवते. जर हे बघा, आता हे तो कुठेतरी जॉईन केला तर किती सुंदर लुक येतो असं कुठेतरी. लहान मुलींच्या फ्रॉकला शक्यतो हे असे अटॅच केले ना तर खूप जास्त सुंदर लुक येतो आणि त्यासाठी बेस्ट आहेत. हे बघू शकता. आता हे पॅचेसचे बॉक्स आहेत ना, बाहेर बाहेर खूप महाग भेटतात, पण त्यांच्याकडे होलसेल भावामध्ये भेटतात आणि ते सुद्धा घरच्या घरी, कुठे जायची गरज नाही. त्यासोबत हे बघा, मल्टी कलरची लेस आहे ही, हिची सुद्धा क्वालिटी एक नंबर आहे. त्यानंतर आहे हे डो ही पायपिंग आहे आणि हिची क्वालिटीसुद्धा जब्बर आहे. बाहेर ना अशी क्वालिटीसुद्धा इतकी खास भेटत नाही. त्यासोबत बघा हे अशा प्रकारच्या लेसेस वगैरे, म्हणजे थोडक्यात काय तर नॉड, लेस, पॅचेस ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होलसेल भावामध्ये चांगल्या क्वालिटीच्या भेटतात आणि तेही घर बसल्या, फक्त आपल्याला ऑर्डर द्यायची. त्यासोबत मशीनचं सगळं सामान, सुई तुटली सुई घ्या त्यांच्याकडून, कोणतं फूट पाहिजे ते पण, म्हणजे थोडक्यात काय आता आपण एका एका हे गोष्टीसाठी ह्या दुकानात भटक त्या दुकानात भटक असं करतो, पण आता कुठेच घ्यायची गरज नाही. त्यांच्याकडे ऑल सगळंच भेटणार आहे आपल्याला. सगळं म्हणजे बघा, फूट भेटणार, सुई भेटणार, शिलाईला लागणारं ए टू झेड सामान त्यांच्याकडे आहे. त्यासोबत तर हे बघा, ही पेपर मला ह्याला म्हणतात काय ते एवढं माहीत नाही, पण हे यूज कशासाठी करतात माहीत आहे? फ्युजिंग पेपर म्हणतात, फ्युजिंग पेपर आहे हा. तर हा यूज कशासाठी करायचा तर बघा, ट्रेंडिंगमध्ये ती जुमूची साडी आली होती, जी लेस बायका इथं इथं अशा कर्व करून लावत होत्या, तर ती लेस स्टिचिंग करून लावणं पॉसिबल नाही आहे. मी सुद्धा ते ब्लाऊज शिवला माझ्या मैत्रिणीचं, तर जीव नकात आला होता. तर अशा वेळी ही जो हा जो फ्युजिंग पेपर आहे ना, तर तो आपल्याला जिथं लेस लावायची आहे तिथं असा व्यवस्थित लावून घ्यायचा, त्याच्यावरती लेस ठेवायची आणि इस्त्रीने प्रेस करायचं. एवढी जबरदस्त चिकटते ना, किती वेळा धुवा ब्लाऊज ती लेस निघत नाही, शिलाईसुद्धा करायची गरज नाही. फक्त प्रेस केलं ना कुठे कशाही आकारामध्ये तुम्ही लेस ती चिटकवू शकता. त्यासाठी हे सुद्धा उपयोगी होतं. म्हणजे असं थोडक्यात काय सगळंच रॉ मटेरियल त्यांच्याकडे आहे. तर हे बघा, मेजरिंग टेपसुद्धा आहे. त्यानंतरचा आहे हा लॅम्प लाईट आहे.
हे बघा, तर हा आपल्याला शिलाई काम करताना दिसत नाही तर त्यासाठी आहे, किंवा रात्रीचं करायचं असेल ना तर त्यासाठी. त्यानंतर बघा हे असे छोटे छोटे पॅचेस, हे असे ना बटन बघा, असे छोटे मोठे बटन. आता हे बटन्स सुद्धा एक एक पॉकेट आपल्याला वीस पंचवीस रुपयांना बाहेर भेटतं, तर ते सुद्धा त्यांच्याकडे होलसेल दरामध्ये किंवा डायरेक्ट तुम्ही असा पूर्ण सेटही उचलू शकता त्यांच्याकडून, एवढं त्यांच्याकडे क्वांटिटी राहते. त्यानंतर बघा हे असे बटन, हे कपड्याचे आहेत, हे नाही कपड्याचे, हे सिल्वर आणि गोल्ड असे दोन्ही आहेत जे ड्रेससाठी वगैरे लागतात, खूप सुंदर दिस लुक येतो. त्यानंतरचं ही आहे लूप टर्नर आहे, जो की माझ्याकडे ऑलरेडी आहे बघा, खूप यूज होतो, यूजफुल आहे भाई. बघा आधीची माझी अवस्था बघा कशी झालेली आहे, म्हणून मी आता न्यू मागवला आहे त्यांच्याकडून. मला लागतो म्हणजे अगदी दिवसभर माझं ना कैची हे दोन्ही लागतातच मला. त्यानंतर आहे कर्व शेप स्केल आहे बघा, आता आपण याचा स्लीवचा कर्व देऊ शकतो. हे बघा इथला जो मुंड्यातला असतो ना तर तो चुकतो, त्याच्यासाठी ही पट्टी चांगली आहे आणि अजिब अजिबात चुकत नाही, परफेक्ट येतो. त्यासोबत मी ना खूप साऱ्या अशा ना चैनी घेतलेल्या आहेत बघा, इनविजिबल चैन आहे त्या, झीप, हे बघा इनविजिबल झीप आहे त्या. ह्या ना मी शक्यतो फ्रॉकमध्ये किंवा फिडिंग कुर्तीमध्ये यूज करते, मला इथं भेटतच नव्हत्या, खूप शोधाव्या लागायच्या, कुठेच भेटायच्या नाही. मग मी शक्यतो फ्रॉकला बटन वगैरे लावायचे, पण आता मी हा चेन त्यांच्याकडून घेतलेला आहे. आणि क्वांटिटी बघा भरपूर अजून आहेत, अजून आहेत जास्ती बॉक्समध्ये, तर खूप साऱ्या मी घेतलेल्या आहेत, एकदमच घेऊन ठेवल्या. म्हटलं आता पार्सल मोठं येतच आहे तर त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी घ्यायच्या, म्हणजे कुरिअर चार्ज पण आपल्याला लागत नाही जास्त. तर अशा सगळ्या चेन आहेत. त्यानंतर ही कवडी शे कवडी आहेत बघा, कवडीचे जे आहेत ना डिझाईन करण्यासाठी लागतं, खूप सुंदर वाटतं ते पण. तर थोडक्यात सगळं रॉ मटेरियल त्यांच्याकडे आहे, तुम्ही तिथून मागवू शकता. त्यानंतर मेन इम्पॉर्टंट गोष्टी दाखवते ते म्हणजे कटिंग. तर हेच आहे सगळ्यात महत्त्वाचं शिलाई कामामधलं. कटिंग परफेक्ट असेल शिवायला काय शिवतो कोणीही, कोणीही शिवतो, जे नवशिक आहेत त्यांना सुद्धा शिलाई करता येते, फक्त कटिंग परफेक्ट पाहिजे. तर हे बघा, हे आहे कुर्तीचं कटिंग. त्यांच्याकडे साईजनुसार कुर्तीचं कटिंग आहे. आता हे बत्तीस साईजचं आहे, बत्तीस, चाळीस, बेचाळीस, छत्तीस जेवढ्या पाहिजे तेवढ्या साईजेस त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे बघा ह्याच्यावरती सगळे डिटेल मेजरमेंट दिलेलं असतं की लंबी लांबी किती आहे, किंवा इथं दिलं आहे त्यांनी की टॉपची उंची तुम्ही कस्टमरच्या उंचीप्रमाणे वाढवू शकता, कमी जास्त करू शकता असं लिहिलेलं आहे. आता ह्याने कितीचा दिला असेल बहुतेक, हा मला वाटतं की एक्केचाळीस उंची असेल या टॉपची, एक्केचाळीस इंच इतकी. तर तुम्ही याच्यापेक्षा कमी जास्त वाढवू शकता किंवा एवढे आहे तेवढी, हे तर परफेक्टच आहे. त्यानंतर बघा साईड कट कुठून घ्यायचा, इथून खाली साईड कट घ्यायचा आहे. त्यानंतर इथं शि कमरेचं फिटिंग टाकायचं आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी इतक्या क्लिअरली दाखवलेल्या आहेत किंवा लिहिलेल्या आहेत. हे बघा, ऑरसुद्धा केला आहे की तुम्हाला कुठून टर्न घ्यायचा आहे बाबा, कुठे फोल्ड करायचं, अशा छोट्यातली छोटी गोष्ट त्यांनी सांगितली. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की आतापर्यंतच मी खूप सारे पेपर पॅटर्न पाहिले, पण हा सगळ्यात बेस्ट आहे. याच्या आधीच मी घेतलेला आहे, आता त्यांच्याकडे माझी दुसरी ऑर्डर आहे. याच्या आधी पण मी घेतलं होतं त्यांच्याकडून, तुम्ही जर मागचा व्हिडिओ बघितला असेल तर. तर हे बघा, साईज सगळ्याच मी घेतलेल्या आहेत. आता एक आणि दोन नाही तर सगळ्याच साईज मी घेतलेल्या आहेत कुर्तीच्या. काय होतं, मा-, मला जरी कटिंग जमत असेल, जमतं आता मला असं नाही की मला कटिंग जमत नाही, माझं कटिंग परफेक्ट आहे, पण वेळ खूप जातो. मार्क करा, परत हे करा, ते करा, मग म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे आता काही मुलीही कामाला आहेत, तर आता प्रत्येक वेळी मला त्यांना कटिंग करून देता येत नाही, देणं होत नाही, तर कधी कधी त्यांनाही सांगायचं की बाई हे पॅपर पॅटर्न वापर आणि कट कर, असं सांगायचं. ज्यावेळेस मला बीज काम असेल वगैरे तर तशा वेळी मी त्यांना ते सांगू शकते, त्यासाठी मी कटिंग घेतलेले आहेत. त्यानंतरचं बघा, हे आहे सलवारचं कटिंग. हे बघा, सलवारचा हा जो वरचा जो पार्ट आहे ना, वरची जी पट्टी राहते ती सुद्धा आहे आणि सलवारचा खालचा पार्ट आहे, बघू शकता. सलवारची सुद्धा साईजनुसार सगळे कटिंग आहेत सलव सलवारचे सुद्धा. इतकं सुंदर म-, पद्धतीने कोणीच सांगणार नाही, जे की तुम्ही स्वतः ज्यावेळेस हे पेपर हातात जरी घ्याल ना त्यावेळेस म्हणाल, काजल तू जे काही सांगितलं ते खूपच छान होतं, तुझ्यामुळे खूप फायदा झाला असं मला म-, डायरेक्ट तुम्ही बोलाल. हे बघा, हे सुद्धा सलवारचंच आहे. म्हणजे मी सगळ्या साईजेस घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे सलवारच्या पण मी सगळ्या साईज मागवलेल्या आहेत. त्यानंतरचं हे आहे, तर हे पण कुर्तीचीच आहे. त्यानंतरचं हे आहे प्लाझो. तर शक्यतो आता प्लाझो ट्राउझर ना खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याच्यामुळे मी प्लाझो ट्रा-, ट्राउझर याचे सुद्धा घेतलेले आहेत. पॉकेटवाला ट्राउझरचे पण घेतले. ते बघा, प्लाझो पॅन्ट आहे, तर लिहिलेवरती प्लाझो पॅन्ट, ते सुद्धा साईजनुसार आहे. आणि ही सगळ्यात इथं लिहिले बघा, small size, large size, medium size, अशा साईज आहेत त्याच्यामध्ये. सगळ्या साईज ह्याच्यामध्ये दोन आहेत, दोन साईज मीडियम आणि स्मॉल मी घेतलेले आहे. लार्ज काही मी नाही घेतलेली, शक्यतो मी प्लसवाल्यांचे शिवत नाही ड्रेस, मीडियम आणि स्मॉल्सवाल्यांचे शिवते परफेक्ट येण्यासाठी, किंवा ऑनलाईन राहतं माझं जास्ती काम, त्याच्यामुळे लार्जवाल्यांचं थोडंसं कधी कधी खूप असं हिप वगैरे जास्त राहते, त्याच्यामुळे मग ते चुकतं. तर त्यांच्याकडे मी आता तुम्हाला इतकं दाखवते एवढंच आहे असं काही नाही, मला जे लागत होतं ते मी त्यांच्याकडून घेतले. याच्यामध्ये कॉलर ब्लाऊजचं cut cut paper cutting, collar नेकचे, बाकीचे आता खूप काय काय वेगवेगळ्या प्रकारचे आलेत बघा, ते सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर हे सुद्धा टॉप ते कुर्तीचंच आहे. तर मागच्या वेळेस मी त्यांच्याकडून प्रिन्सेस कट आणि कटोरीचे घेतले होते, त्यातला प्रिन्सेस कट माझी मैत्रीण उचलून घेऊन गेली, त्यामुळे मला डबल प्रिन्सेस कट घ्यावा लागला. हे बघा, हे प्रिन्सेस ब्लाऊज आहेत.
तर ह्याचा पेपर नाही, ते खूप चांगला क्वालिटीचा पेपर आहे, फाटणं तुटणं प्रश्नच नाही. हे बघा, हे पण प्रिन्सेसचं आहे. तर यावेळेस मी प्रिन्सेसचं सोबत बोटनेक, हे पण प्रिन्सेस आहे. तर मी ऑल साईज घेतलेला आहे. तर हे बघा, हे फोर टक्स हाफ कटोरी ब्लाऊज आहे, हा फोर टक्स विथ हाफ कटोरी. त्यानंतर हा सुद्धा म्हणजे सगळ्या त्याच्यामध्ये पॅटर्नमध्ये मी सगळ्या साईज घेतलेल्या आहेत. Four tucks, three tucks, two two tucks, half two princess cut, हे ते सगळे सगळे आहेत. हे पण हाफ प्रिन्सेस कट आहे. हे थ्री टक्स, फोर टक्स असे आहेत हे सगळे. त्यानंतर हे बघा, हे वाले आहेत ना प्रिन्सेस बोटनेक आहेत. आता बोटनेकचं कटिंग कसं करायचं, तर हे बघा बोटनेकचं त्यांनी प्रॉपर हे बघा बॉट बोटनेकचा शेप इथं दिलेला आहे. अशा प्रकारे इथं म्हणजे हे बघा इथे कट लावायचं आपल्याला इथं वरच्या साईडला आणि मग इथून कट करायचं, किंवा मग तुम्हाला नेक एवढाच ठेवायचा असेल तुम्ही हातला पेपरचा पार्ट आहे तो कट करून घेऊ शकता. ते ज्याच्या त्याच्या आवडीसाठी त्यांनी ते तसं बंद दिलेलं आहे. हे बघा, हे पण प्रिन्सेस बोटनेकचे आहेत. त्यानंतर कर्व शेप्स वगैरे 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 बाकीचं पण डिटेल सगळं आहे. आणि सोबत blouse chart, kurti chart, pant chart, सगळे चार्ट आहे त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर फक्त चार्ट पाहिजे असतील ना तर चार्ट आहेत. तर तुम्ही जर हा व्हिडिओ माझा बघत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये ना हेच पॅटर्न वापरून मी शिवून दाखवते. त्याच्या आधी मला वाटतं मी शिवून दाखवले, कारण की मी खूप सारे ब्लाऊज त्यांच्या पेपर पॅटर्नवरून शिवलेले आहेत. आणि मी कटिंग करून दिलं ना ह्याच्यावरून तर माझ्या मुलीही शिवतात. मुली म्हणजे कामाला ज्या मुली आहेत ना तर त्या पण शिवतात. त्यांनी शिवलेले सुद्धा परफेक्ट बसतात. असं नाही की मी शिवलं पाहिजे, कुणी शिवलेले परफेक्ट बसतात. यावेळेस कस्टमरला समजलंही नाही की हा नेमका ब्लाऊज माझा काजलने शिवला की काजलच्या हाताखाली काम करणाऱ्यांनी शिवला. इतका परफेक्ट यावेळेचे ब्लाऊज माझे झालेले होते. तर हे सगळं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी शक्यतो तुम्हाला प्लाझोची कटिंग करून किंवा मग सलवारची, कुर्तीची कशाची तरी कटिंग करून दोघीतली एकाची दाखवेल. त्यासाठी हा व्हिडिओ व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि हो, कोणतीही वस्तू आता मी इतकं दाखवलं आहे म्हणजे इतकंच त्यांच्याकडे अवेलेबल आहे, बिलकुल नाही. त्यांच्याकडे ए टू झेड शिलाईला लागणारं सगळं सामान आहे, सगळं धागे दोरे त्याच्या सकट सगळं सामान आहे. तुम्ही जे पाहिजे जे हवं आहे ते त्यांच्याकडून मागवू शकता. आणि हे आहे शिलाई नोवेल्टेस नोवेल्टेज यांचं. तुम्हाला थोडं त्यांच्याविषयी पण सांगते, जर ह्याच्यामध्ये दिले असेल, एक मिनिट.
तर शिलाई नोवेल टेस्ट नोवेल्टी यांच्याकडून हे पेपर पॅटर्न मला आलेले आहेत. आता ह्यांना कॉन्टॅक्ट कसा करायचा, तर याच्यामध्ये बघा हा स्कॅनर आहे त्यांचा, क्यू आर कोड आहे. मी आता बॅकनं तुम्हाला पुढे दाखवते किंवा फोटो पण स्क्रीनवरती देऊनच देईल. तर हा तुम्हाला स्कॅन करायचा आहे. हा स्कॅन केल्यानंतर ते तुम्हाला डायरेक्ट त्यांच्या व्हॉट्सअपला घेऊन जातात. मग तिथे त्यांना व्हॉट्सअपला तुम्ही ह्यांच्यासोबत चॅट करू शकता किंवा मी मोबाईल नंबर पण इथं स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. त्या मोबाईलवर नंबरवरती त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करा, नाहीतर कॉल करा आणि तुमची ऑर्डर त्यांना द्या. जे पाहिजे ते सांगा. रेटसुद्धा खूप रिजनेबल रेट आहेत. माझ्या बऱ्याच साऱ्या सबस्क्रायबरनी किंवा मैत्रिणींनी याच्या आधीही घेतलेल्या, त्यांनी मला सांगितले काजल मी घेतले, छान आहेत वगैरे. रेट पण ब बऱ्यापैकी ठीक आहेत, कारण बाकीच्यांचे तुम्ही बघितले ना अठराशे दोन हजार आणि असा पॅकचा सेट राहतो, रेट राहतो. ह्यांच्याकडे इतका जास्त रेट नाही आहे, एक हजारच्या आतमध्येच यांचा रेट आहे. बाकीच्यांचे दीड दोन अडीच हजारापर्यंत आहे. तुम्ही जर चेक केला असेल तर विचारा. आणि परफेक्ट आहेत. बाकीच्यांचे बऱ्याच जणांचे मी याच्या आधी बघितले आहेत बरं का, पण हे तर हाईटमध्ये जे ब्लाऊज आहेत ना कमी पडतात आणि खालून असे वर उचकतात. पण ह्यांच्या पेपर पॅटर्नमध्ये तसला बिलकुल प्रॉब्लेम येत नाही, कारण ह्यांच्या पेपर पॅटर्नची हाईट सगळं एकदम ओके आहे. बिलकुल म्हणजे बिलकुलच काही होत नाही. त्याच्यामुळेच मी यांचा रिव्ह्यू द्यायचं ठरवलं होतं. तर हा स्कॅनर मी पुढे आता शॉर्ट या व्हिडिओला जोडते, त्या स्कॅनरवरती स्कॅन करा आणि तुम्ही व्हॉट्सअपला चॅट करा किंवा नंबर देते त्यांना नक्की मेसेज करा. शिलाई नोवेल टेस्ट एस एन यांचे हे प्रोडक्ट आहेत, आवडले मला तर खूप आवडले, तुम्हालाही नक्की आवडते, त्या त्यामुळे तुम्हीसुद्धा ऑर्डर करा. छान छान कस्टमरचे ब्लाऊज शिवून द्या, जेणेकरून ते सुद्धा खुश होतील आणि तुम्हालाही बोलतील की बाबा माझा ब्लाऊज परफेक्ट आला, मला छान आवडला वगैरे, परफेक्ट बसला वगैरे असेही बोलतील. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा.